स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप गरम होते बघा, समोर दिसतं तिकडं. मला हवा येण्यासाठी कूलर तसं केलं आहे बरं का त्यांनी, म्हणजे मला हवा लागेल एवढं तिच्या मम्मीची काळजी, कारण की स्वयंपाक बनवत आहे बघा मी. हे बघा, आज चपात्या बनवल्या, इथे मासे फ्राय आहेत बघा. आमच्याकडं आज मासे आहेत, तर या खायला मासे सगळ्यांनी. मी करणार होते व्हिडिओ कसे फ्राय करायचे, तर मी 2-3 वेळा फ्राय करताना दाखवले होते मी तुम्हाला, व्हिडिओ टाकलेला. तर ही आत्ता मी आणले सुरमई, बघू शकता सुरमई आणले. आणि उद्या उपवास आहे म्हटल्यावरती अर्धा किलो आणले मी सुरमई. सकाळी आज गेली होती, आज गांधी जयंती होती, तर आज सकाळी गेली होती. आज सकाळी संभोची शाळा होती, 8 ते 9 शाळा होती, त्यांचं भाषण होतं. मग तिथे शाळेतनं त्याला घेऊन आले मी 9 वाजता, 9 9:30ला शाळा सुटली, 9:30ला शाळा सुटली. त्याच्यानंतर मग आज आमच्याकडे बुधवारचा बाजार असतो मंडई, मग तिथून बुधवारच्या बाजारामध्ये गेली, तिथनं सगळी भाजी आणलं, टॅमॅटो वगैरे सगळे आणलं. अरे तू नको ना तसंही करू, तू बघा कसं करतोय. त्यामुळे त्या कूलरच्या हव्याने गॅस निघून जाते, गॅस जाते, एवढंही करू नको. भाजी घेऊन आले आणि कोथिंबीर अजून साफ करायची आहे. हे बघा भाजी, कोथिंबीर अजून साफ करायची, कोथिंबीर साफ नाही केली. चला अडकलं, अडकून बसलं ते स्टँड. लय अवघड झालं आहे अहो, ते फ्रीज नाही, फ्रीज आहे माझ्या तिकडं वरती, त्यामुळे भरपूर अवघड झालं आहे बघा कसं ठेवावं लागते भाजीपाला. हे असं ह्याच्यात ठेवावं लागते भाजी. अजून मेथी साफ करायची, मेथी उद्या उपवास आहे ना म्हणून मेथी आणून ठेवले उद्या उपवासाला. आणि टॅमॅटो भेटले 50 रुपये किलोने, 50 रुपये किलो टॅमॅटो होते. भाज्या तर महागच आहे. जर पिलू खाते कोरडी चपाती, कोरडी चपाती खाते प्रणवी माझी. तर सॉरी, मुलांकडे पण लक्ष द्यावं लागतंय, व्हिडिओ करताना मुलांचं लक्ष द्यावं लागतं, कॅमेरा पकडता येत नाही, स्टँड नाही आपल्याकडं कॅमेरा पकडायला. आणि बघू शकता हे बघा. आणि मी करते ना मासे, तर सगळ्यांनाच आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतात मासे फ्राय. खूप असे कडक फ्राय केले ना खूप छान लागतात मासे बरं का. खूप कडक असे नरम नरम मऊ मऊ करायचे नाहीत, तरी पण जरा कडक करून द्यायचे फ्राय. आणि पहिला अगोदर धुवून, आपल्याकडे लिंबू असेल तर लिंबू लावायचं, मीठ लावून ठेवायचं स्वच्छ धुवून, 15-20 मिनटं अर्धा तास त्याला भिजत हे करून द्यायचं, थोडंसं मीठ लागून द्यायचं, म्हणजे ते आतमध्ये मीठ लागतं आणि चव पण अशी छान लागते, खूप छान अशी टेस्ट येते. बघू शकता.
आणि ते आमच्या समोरच्या काकी आहेत, त्यांनी दिली ती काल दही, त्याची कढी बनवली. हे बघा, कढी केली आहे, बघू शकता. तर आम्ही काय काल रात्री खाल्लीच नाही. कढी पण छान आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला. सुरमई फ्राय, चपाती. कोणाला चपाती आवडतात तर कोणाला भाकरी आवडते. मी तर भाकरी केली नाही, तर चपाती केली आहे, भात केला आहे. बघू शकता, इथे भात पण आहे. आणि दोन टायमाचा एकदा स्वयंपाक बनवून ठेवते, म्हणजे संध्याकाळी काही टेन्शन नसतं बघा मला. ए ए मागते चपाती दे म्हणून आणि खात नाही. हां, कोरडी चपाती खाते प्रणवी. तर या सगळ्यांनी जेवण करायला तुम्ही पण. आता मासे फ्राय झाल्यावरती या सगळ्यांनी जेवण करायला. बरेच जणांच्या कमेंट आल्या की आम्हाला एवढे मासे पुरतील का? तर आपण परत आणूया, नाही पुरले तर. असं थोडंच माझी फॅमिली येणार म्हटल्यावरती एवढेच मासे देणार आहे का त्यांना मी? आणि असंच ठेवणार आहे का? फुल जेवण करूनच पाठवणार ना माझ्या फॅमिलीला, बरं की नाही? तर चला, बाय बाय. कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि व्हिडिओमध्ये काय जर तुम्ही चुकी वाटत असेल तर नक्कीच सांगा. लहान मुलं आहेत, व्हिडिओ बनवताना काय चुकत असेल, काय असेल तर प्लीज सांगा तुम्ही. आपण मोठ्या माणसाला एवढं कळत नाही तर लहान मुलांना काय समजणार, सांगा बरं. आणि आपण एवढं काय चुकीचं काय करत नाही व्हिडिओमध्ये, बरं का? कुठलीच गोष्ट चुकीची नसते आपल्या व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ सगळे चांगले असतात, रील्स चांगले असतात. का तोंडात तर खा अगोदर. तोंडात चपाती बघा किती भरून ठेवला नाही हिने, बघितलं का? आणि पाणी मागते, चपाती एवढं तोंडात भरून. किती आ कर बरं. हां, हे बघ, बघितलं का? ही तर एवढी डॅमेज आहे ना प्रणवी माझी. माझी प्रणवी आहे माझी, आहे की नाही? ही माझी प्रणवी आहे. Bye bye bye. Continue करा व्हिडिओ. बाय बाय. चला, भेटू परत. या तुम्ही पण जेवण करायला. या पिल्लू म्हणते बघा, प्रणवी पण म्हणते, तुम्ही पण या जेवण करायला. Bye bye.